महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, सोमनाथ भोसले. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या बातम्या. बिहार बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी गेल्या पंधरा दिवसांपासून देश विदेशातील भिक्खू आंदोलन करीत आहेत. तर बुद्धगया येथील विहाराच्या प्रांगणात काही भिक्खूंनी अन्नत्याग आंदोलन सुरूच ठेवले आहे. भिक्खू संघाने उपोषणाच्या माध्यमातून जे आंदोलन करत आहेत त्याला देश विदेशातून प्रचंड पाठिंबा मिळत आहे. यात सुरासूर मिसळत सोलापूर जिल्हा रिपाईच्या वट आठवले यांच्या वतीनं माळशिरस तालुका उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय अकलूज येथे रिपाईच्या वतीनं यावेळी धरणे आंदोलन करण्यात आले. रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या दमदार मार्गदर्शनाखाली प्रांत अधिकारी विजया पांगारकर यांच्या यांना महाबोधी विहारासंदर्भात यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष एन के साळवे, सोलापूर आर पी आयचा बुलंद आवाज सोमनाथ भोसले, तरुण तरफदार युवक राज्य उपाध्यक्ष किरण धाईजे, माळशिरस तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे, जिल्हा उपाध्यक्ष शामराव भोसले, तालुका सरचिटणीस मारुती खाडेकर सह युवक तालुका अध्यक्ष दशरथ नवगिरे, तालुका युवक सरचिटणीस प्रवीण साळवे, ज्येष्ठ नेते आबा बनसोडे तसंच भास्कर बनसोडे, अकलूज शहर अध्यक्ष अजित मोरे, तालुका उपाध्यक्ष संजय भोसले, संतोष कांबळे, प्रकाश गायकवाड, सुनील ओहाळ, तालुका कोषाध्यक्ष समीर सोरटे, युवक तालुका कार्याध्यक्ष विनोद रणदिवे, अकलूज शहर युवक अध्यक्ष अभिजित वाघमारे, अण्णासाहेब भोसले, धनाजी धंडोरे, संतोष बनसोडे, प्रशांत प्रशांत साळवे, नितीन जाधव, वेळापूर शहर युवक अध्यक्ष स्वप्नील सखरे, आशिक शेख, महावीर खंडागळे, प्रेमकुमार सरतापे, रोहित कांबळे, महेश चव्हाण, नयूम सय्यद, सुजित भोसले आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पी एम न्यूजसाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, सोलापूर.